नमस्कार, मी आज बनवणार आहे चॉकलेटचे ग्लास केक. तर इथे मी चॉकलेटचा स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे. बघू शकता एकदम फ्लफी असा स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे, हे बघा. तर ह्याचे आपण आता तुकडे करून घ्यायचे आहे. आणि ह्या अशा पद्धतीचा ग्लास आहे आणि हे आहे त्याचं लीड, झाकण त्याचं. असा केकचा स्पॉन्ज आहे तो आपण याच्यामध्ये आतमध्ये असा ठेवायचा आहे. आणि इथे हे चॉकलेटचं क्रीम बनवून घेतलेलं आहे. आणि परत एक जो लेअर आहे याचा तो ठेवायचा आहे. आणि याच्यावरतून आपल्याला टाकायचे आहे चोको चिप्स आणि एक स्पॉन्ज परत ठेवायचा आहे. आणि चॉकलेट गणाशनी छान डेकोरेट करायचं आहे छान. आणि याच्यामध्ये परत चोको चिप्स टाकायचं आहे.
आणि मस्त अशी एक चेरी आणि तयार झालेला आहे छान असं आपला ग्लास केक. बघू शकता, छान असा ग्लास केक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे केक बनवून घेऊया.